मंडळी, आज आपण ज्या राशीबद्दल बोलणार आहोत ती राशी आहे 12 राशींपैकी सर्वात प्रेमळ रास. ती कोणती रास आहे, त्या राशीची वैशिष्ट्य काय आहेत, हे सगळं आपण बघणार आहोत आणि कशा पद्धतीनं ती रास प्रेमळ आहे हे सुद्धा बघणार आहोत. ती रास दुसरी कुठली नसून ती म्हणजे कर्क रास आहे. चंद्राच्या आधिपत्याखाली कर्क राशीची लोकं त्यांच्या आणि इतरांच्या भावनांशी खोलवर जुळलेले असतात. त्यांची सोशिक वृत्ती आणि दयाळू स्वभाव त्यांना आश्चर्यकारकपणे प्रेमळ जोडीदार, मित्र आणि कुटुंबातील सदस्य बनवते. ते आपल्या प्रियजनांसाठी सुरक्षिततेची आणि आरामदायी भावना निर्माण करतात. बऱ्याचदा ते आपल्या प्रियजनांना मनासारखं त्यांच्या वागण्यासाठी आपण खूप गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करतात. कर्कसोबतच अजून एक रास आहे जी अत्यंत प्रेमळ असते, ती म्हणजे सिंह रास. या राशीचा स्वामी असलेला सिंह आपल्या उत्कट आणि उदार भावनेसाठी प्रसिद्ध आहे. सिंह राशीची लोकं नैसर्गिकरित्या एक रुबाब घेऊन जन्माला येतात. त्यांच्यामध्ये नेतृत्व गुण, नेतृत्व कौशल्य ठासून भरलेलं असतं. या राशीच्या लोकांना आपल्या प्रियजनांवर आपुलकीचा वर्षाव करायला खूप आवडतं. सिंह राशीच्या लोकांचा निष्ठा किंवा त्यांची आपुलकी बाकीच्या सगळ्या राशीच्या लोकांना आपल्याकडं आकर्षक करतो. सिंह राशीची लोकं आपल्या प्रियजनांबरोबरचे जे नातेसंबंध आहेत ते दृढ करण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, नातेसंबंध सांभाळत असते. सो या दोन राशी अशा आहेत की ज्या राशी अत्यंत प्रेमळ आहेत. या राशीचा जोडीदार जर तुमच्या आयुष्यात असेल तर तुमचं आयुष्य अगदी प्रेमानं भरून जाणार आहे, कारण या राशीची लोकं आहेत ती अत्यंत प्रेमळ, अत्यंत भावनिक आणि नातं सांभाळण्यासाठी काय वाटेल ते करण्यासाठी तयार असतात. त्यामुळे या दोन राशींचा जर तुमचा जोडीदार असेल तर तुम्ही अत्यंत भाग्यवान मानले जाता.